राम राम मंडळी, खऱ्या अर्थाने व्हिडिओ बनवायला जरा उशीरच झाला. अहो जरा कुठं पाका अख्खा दिवस लोटला म्हणा की. म्हणजे मी बोलतोय कालच्या वडगाव कराड इथल्या मैदानाबद्दल. मित्रांनो, काल जबरदस्त मैदान भरवलं होतं ओपनचं कराड इथं आणि त्या मैदानामध्ये एक से बडकर एक लढती झाल्या. पण त्या संपूर्ण लढतीचा आढावा सांगायला मला जरा सुद्धा वेळ नव्हता. म्हणजे काल अख्खा दिवस पॅक होता आणि आज पण दिवसभर जरा बाहेरच होतो कामानिमित्त आणि आत्ता घरी पोहोचलो की म्हटलं पहिला व्हिडिओ करावा आणि मग कामाला लागावं. मित्रांनो मित्रांनो काल जबरदस्त मैदान झालं आणि कालच्या मैदानाचा व्हिडिओ आज बनवण्याचं कारण म्हणजे कालच्या मैदानात बोलण्यासारखं भरपूर होतं. म्हणजे कालच्या मैदानात ज्या जोडीने एक नंबर केला ते आपल्या सगळ्यांना माहीतच आहे खऱ्या अर्थानं. आता म्हणजे संपूर्ण बैलगाडा शौकीनांच्यापर्यंत ही बातमी पुसलीच पुसली आहे, पण मला जोपर्यंत बोलत नव्हतं तोपर्यंत मनात दाबून राहिली इच्छा म्हणजे व्यक्त केल्याशिवाय मला झोपच लागली नसते, असं माझं वैयक्तिक मत होतं. मित्रांनो, काल जबरदस्त वडगाव इथलं मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये गटाला असेल सेमीफायनलला एक से बडकर एक लढती संपन्न झाल्या आणि खऱ्या अर्थानं ज्याला आपण बैलगाडा क्षेत्रातला बॉस म्हणतो, द सुंदर सप्त Hindkesari सुंदर खऱ्या अर्थानं काल मैदान गाजवण्यात यशस्वी ठरला. बरेच दिवस झालं एक नंबरचा मान मिळत नव्हता मला. म्हणजे मला जिथपर्यंत आठवतं कोळ्याच्या मैदानामध्ये अं, सुंदर सुंदर महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये सुंदर सुंदर हा जोड पळाला होता, तिथे एक नंबर केला. त्यानंतर एक नंबर मला आठवना की मी व्हिडिओ रेग्युलर करतो पण एक नंबर मिळत नव्हता. म्हणजे गुलालात गाडी राहायची पण एक नंबर हुकल हुलकावणी देत होता. पण काल ते साध्य झालं, कारण त्याच्या जोडीला पायरा बी त्या ताकदीचा होता, तो म्हणजे चटणी भाकरीचा पैलवान gharnikicha raja. लेका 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 काय बोलावं राव घरणिकीच्या राजाने सुंदरबद्दल. जबरदस्त जोड जुळून आला होता काल आणि दोन्ही ताकदीची बैल, दोन्ही सम काट्या काठीची बैल आणि त्यामुळे गाडी नक्की जबरदस्त पळाली. गटाला पण जबरदस्त पळाली, सेमी फायनलला पण आणि फायनलला पण काय सांगावं राव. म्हणजे फायनल खऱ्या अर्थानं जरा उशिरापर्यंत रेटला गेला आणि ते व्हायला नको. म्हणजे ह्याच्या आधी बाबा राजा केसरी मैदानात पण तसंच घडलं आणि काल पण त्या मैदानामध्ये तसंच झालं. आणि जरासा उशीर झाला की बैलांची जरा चलबिचल होती आणि तिथंच गाड्या फॉलो होतात आणि ते बाबा राजा केसरी मैदानात पण बघायला मिळालं आणि कालच्या मैदानात पण तीच घटना घडली. जवळपास सहा गाड्या फॉल झाल्या, ज्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे सर्जा दादा सरकारचा असेल, निशान असेल, कॉकटेल आणि त्याच्या जोडीला एम एम नाना पेट यांचा राजा होता. त्यानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका नवमेंद केसरी bakasur होता, मायब्या होता, त्यानंतर स्वामी होता, त्यानंतर सुंदर त्याच्या जोडीला होता, त्यानंतर लखन आणि पक्षा होती जोडी आणि ओंकार आणि संग्राम ही सहा गाड्या जवळपास फॉल झाल्या. आणि त्यानंतर ज्या तीन गाड्या सरळ रेषेत आल्या त्यांनी पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला. त्यांचं मनापासून अभिनंदन, कारण आंध्राच्या एरियाला पण गाडी सरळ येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा प्रथम क्रमांकाची जी मानकरी ठरली ती म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका चटणी भाकरीचा पैलवान, पुसेगावच्या हिंद केसरीचा मानकरी मागच्या वर्षी होता तो gharnikicha raja, बाबू शेटमाने यांचा gharnikicha raja खऱ्या अर्थानं आणि त्याला तेवढी साधली sundar the boss. खऱ्या अर्थानं काल सुभाष तात्या मांगडेचा व्हिडिओ बघताना लय माझ्या वाटली गेली दिवसानंतर अगदी तात्यांनी म-, मन मुराद जल्लोष केला खऱ्या अर्थानं. अं, कराय, करायला पण पाहिजे, कारण कारणही तसंच होतं. कारण एखादा मातबर जुना पैलवान जेव्हा जिंकतो की नाही तेव्हा नक्कीच आनंद तेवढाच होतो. कारण काय आहे की आजच्या घडीला बैलगाडा क्षेत्रामध्ये सगळ्यात जुना म्हणजे जास्त एज असलेला बैल कुठला असेल आणि जो पळतोय तो म्हणजे sundar, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमच्या माझ्या दृष्टिकोनात दुसरं कोण असेल तर नक्की सांगा. म्हणजे नुसता पळतो म्हणजे ताकदीनं पळतो असा sundar आहे असं माझं वैयक्तिक मत. आणि gharnikicha raja जबरदस्त गाडी गाडी पळाली आणि पायरा टॉप होता, त्यामुळे नक्की टॉप करणारच होता. त्यानंतर दुसऱ्या नंबरला गाडी जी आली मोरदरीकरांचा हरण्या त्याच्या जोडीला बुलेट होती, ती पण जबराट गाडी पळाली, लढत झाली, पण दुसऱ्या क्रमांकावर त्यांना समाधान मानावं लागलं. तिसऱ्या क्रमांकावर sundar आणि दबंग ही जोडी होती, ती पण जबरदस्त पळाली आणि बाकी सहाच्या सहा गाड्या फॉलो होत्या. मित्रांनो लय अपेक्षा होती काल आपल्या सगळ्यांचा लाडका नवमिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला महिब्या म्हटल्यावर सुट्टा निकाल घेत एक नंबर करल. पण मित्रांनो काय होतं की बैलगाडा क्षेत्रात इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं आणि त्यामुळे नक्कीच आपण एक निश्चित अंदाज बांधू शकत नाही. आणि तसंच कालच्या मैदानामध्ये घडलं, अंधार पडला, गाड्या फॉल झाल्या, बऱ्याच गाड्या फॉल झाल्या आणि त्यामध्ये bakasur आणि महिब्याची गाडी बी फॉल होती. पण हरकत नाही मित्रांनो, अहो त्यांनी रुस्तम Hindkesari मैदान गाजवलेली जोडी आहे व ती काय अशी कशी जोडी नाही, त्यामुळे नक्कीच ती गाडी गुलालात राहिली हे पण आपल्या सगळ्यांना आनंद लय मोठा आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत वेगळं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि gharnikicha raja सुंदर द बॉसची गाडी कशी पळाली ती कमेंट करून नक्की सांगा. आता व्हिडिओ बनवलं तर खऱ्या अर्थानं मला झोप लागल, नाहीतर लय sundar प्रेमी असतील, the boss प्रेमी असतील, म्हणजे मी पण त्यातलाच एक आहे खऱ्या अर्थानं sundar the boss प्रेमी. म्हणजे मी कुठल्या बैलाचा प्रेमी असं जर वैयक्तिक सांगायचं म्हटलं तर gharnikicha raja, sundar the boss, Sarja, Ranjit Nimbalkar sir यांचा ब bakasur, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, नंतर आपला ब- राजधानी एक्सप्रेस बलमा, म्हणजे खऱ्या अर्थानं ए टू झेड बैल जेवढे असतील ए टू झेड ते सगळ्यांचा मी प्रेमी आहे. त्यामुळं कुठलीही गाडी जरी जिंकली तरी मला आनंद होतो, तेवढ्याच आनंदात तो व्हिडिओ करण्याची मजा मला वेगळीच असती. त्यामुळं नक्कीच sundar द बॉसवाले लय कमेंट करायचे मला नेहमी की राव तुम्ही त्याचा पायरा पण सांगत नाही, त्याच्याबद्दल अपडेट पण देत नाही, पण त्यासाठी उशीर जरी झाला असला तरी व्हिडिओ आवर्जून केला आहे. त्यामुळे नक्कीच आवर्जून सुंदरसाठी आणि घरनिकीच्या राजासाठी कमेंट नक्की करा. चालतंय तर राम राम, चला.